आमदार अमोल जावळे यांच्या दौऱ्यानंतर प्रशासनात खळबळ. पाल ग्रामीण रुग्णालयाच्या सुधारणा प्रक्रियेला आला वेग. पाल तालुका रावेर येथील ग्रामीण रुग्णालयाला आमदार अमोल जावळे यांच्या अचानक भेटीनंतर प्रशासनाने तात्काळ सुधारणा प्रक्रिया सुरू केली आहे. रुग्णालयातील अस्वच्छता आणि कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीबाबत आक्षेप घेतल्यावर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांनी रुग्णालयाची पाहणी केली आणि सुधारणा करण्याचे आदेश दिले. तत्पूर्वी आमदार अमोल जावळे यांनी काल पालच्या ग्रामीण रुग्णालयाला आकस्मिक भेट देत तेथील अस्वच्छतेबाबत आणि कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली होती आणि थेट जिल्हा शल्यचिकित्सकांची भेट घेऊन संपर्क साधून कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार रुग्णालयातील स्वच्छतेच्या अभावासाठी जबाबदार धरलेल्या स्वच्छता कर्मचारी तेजस चंदेले यांना शोकॉज नोटीस बजावण्यात आली आहे. या संदर्भात त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात आला आहे. डॉक्टर कळसकर यांच्याकडे सध्या रावेर आणि पाल ग्रामीण रुग्णालयाचा चार्ज होता. मात्र प्रशासनाने रावेर रुग्णालयाचा चार्ज त्यांच्याकडून काढून घेतला असून आता केवळ पाल येथील रुग्णालयाची जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळे पाल रुग्णालयाकडे आता अधिक लक्ष दिले जाईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. आमदार जावळे यांच्या सूचनेनुसार रुग्णालयात आवश्यक औषधांचा साठा, रुग्णवाहिका सेवा आणि स्वच्छतेसाठी अतिरिक्त मनुष्यबळ नियुक्त करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनीही याबाबत तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. पाल रुग्णालय हे सुमारे 23-24 आदिवासी गावांना सेवा पुरवते. त्यामुळे आदिवासी रुग्णांना दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्यासाठी रुग्णालयाच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येही सुधारणा करण्याची योजना आता आखली जात आहे. आदिवासी रुग्णांच्या हक्कांवर अन्याय होऊ देणार नाही. प्रशासनाने जबाबदारीने काम करावे, अन्यथा कठोर निर्णय घेण्यात येतील, असे आमदार अमोल जावळे यांनी पुन्हा एकदा बजावले आहे. आमदारांच्या हस्तक्षेपामुळे रुग्णालयातील सुधारणा सुरू झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. ही सुधारणा आता कायम टिकून राहावी आणि रुग्णालयाच्या एकूणच व्यवस्थेमध्ये सातत्यपूर्ण गुणवत्ता असावी अशी अपेक्षाही नागरिकांनी व्यक्त केली आहे. आमदार जावळे यांच्या या ठोस भूमिकेमुळे तालुक्याच्या एकूणच आरोग्य व्यवस्थेमध्ये सुधारणा होण्याची आशा निर्माण झाली आहे.